अध्यक्ष महोदय, सेंट्रल किचनच्या माध्यमातून जो आश्रमशाळांना भोजन पुरवठा होतो, बऱ्याच वेळेला रस्त्याच्या ट्रॉफिकच्यामुळं दोन दोन अडीच अडीच तीन तीन तास प्रवासामध्ये जात आहेत आणि विद्यार्थ्यांपर्यंत ते जेवण पोचतं, त्यानंतर ते त्यांना वाढलं जातं. तर याच्यामध्ये ज्या काही चपात्या बनवल्या जात आहेत ते एकावर एक टाकून नेल्या जातात, त्यानंतर त्याला शेद येणं किंवा त्या गिचगिचीत गिळगिळीत चपात्या होणं असा प्रकार बऱ्याच वेळेला होतो आणि भाताला तिथं जाऊन परत स्टीमिंग करावं लागतं आणि मग गरम करून हे जेवण द्यावं लागतं. तर मला वाटतं पूर्वीच्या काळी प्रत्येक आश्रमशाळेमध्ये भोजन व्यवस्था होती. तर मी मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न विचारतो की तिथं विद्यार्थ्यांना तुम्ही प्रत्येक आश्रमशाळेमध्ये भोजन व्यवस्था निर्माण करून ताजं जेवण देणार का? आणि जर असंच चालणार असेल, कलेक्टर महोदयांनी पण मवेशी आश्रमशाळेला भेट देऊन अधिकाऱ्यांनी सुद्धा शेरा दिला होता की ही जेवण व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांचं हित जोपासणार का व्यवस्थेचं हित जोपासणार आणि याच्यावर तुम्ही पुढची कारवाई काय करणार? पहिली गोष्ट, विद्यार्थ्यांना ताजं जेवण देण्यासाठी व्यवस्था निर्माण करणार का?
महोदय, आमच्या मुंडेगाव येथील सेंट्रल किचनमध्ये एकूण अडतीस आश्रमशाळा आणि सहा एकलव्य मॉडेल स्कूलमध्ये अंदाजे सोळा हजार तीनशे अडतीस अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांना आम्ही भोजन पुरवठा करतो. आणि अंतर आहे मान्य आहे, परंतु अंतर कमी करण्याच्या अनुषंगाने आम्ही नवीन दोन अधिक किचन सेंट्रल किचन सुरू केलेलं आहे. परंतु आमदार महोदय, स्पेसिफिक जर कुठल्या प्रकारची तक्रार असेल, स्पेसिफिक मला कल्पना आहे गावाची किंवा कुठल्या आश्रमशाळेची असेल तर निश्चित आपण त्याच्यावर चौकशी करून योग्य ती कारवाई करू. परंतु मी तुम्हाला जबाबदारी सांगतो अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आमदार महोदयाच्या प्रश्नाच्या अधीन राहून त्या पोळ्या बनवण्याची जी प्रक्रिया होती आम्हाला माहीत आहे, कारण स्वतः आम्ही गेलो, सचिव महोदय ऐकतो, आम्ही पाहिलं, वैयक्तिक वास्तविकता काय ती बघितलेली आहे. कारण त्या ठिकाणी पोळ्या पोळ्या बनवणाऱ्या मशीनमध्ये काही त्रुट्या होत्या, त्या दुरुस्त केल्या आणि आता गरम पोळ्या सर्व विद्यार्थ्यांना मिळत आहे. त्यामुळे आणि वैयक्तिक काही जर तक्रार असेल तर आमदार महोदय द्या मला, भविष्यात आपण ते प्रश्न कायमचं सोडून टाकू.